नाना करते प्यार म्हणजे त्यांचा पाटोळ्यांशी काही संबंध नाही नाना करते प्यार म्हणून तुम्ही से कर बैठे असं काही नाही आहे आता लिफ्ट मधला लिफ्ट मध्ये मी आणि देवेंद्र फडणवीस एकत्र होतो अनेकांना असं वाटलं असेल ते गाणं करते प्यार म्हणजे त्यांचा पाठोळ्यांशी काही संबंध नाही नाना करते प्यार म्हणून <laughs> तुम्ही से कर बैठे असं काही नाहीये ती एक योगायोगाने झालेली अनौपचारिक भेट होती आणि म्हटलं तर असं म्हणा मगाशी कुठे दिनेश मग बोलले की भिंतीला का नसतात आणि लिफ्टच्या भिंतीला कान नसतात त्याच्यामुळे तुम्ही चांगली सजेशन केली की या पुढे आमच्या गुप्त बैठका आम्ही लिफ्टमध्येच करू